Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव सोयगाव येथे गणपती बाप्पाचे वाजत गाजत आगमन. सोयगाव परिसरात सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने गणपती बाप्पाचे ढोल ताशांच्या व डीजेच्या तालावर वाजत गाजत नाचत गणरायाची स्थापना करण्यात आली. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्यांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बागलाण तालुक्यातील धांद्री येथे धांद्रीचा राजा गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आले. आगळा वेगळा देखावा तयार करून आकर्षक देखावा व परिसरात सडा रांगोळीसह गणपती रायाचं मोठ्या दिमाखात स्थापना करण्यात आली आहे. मंडळाचे पदाधिकारी, सदस्यांसह गावातील प्रतिष्ठित तसेच विविध संस्थेचे पदाधिकारी, लहान थोर महिलांसह मोठ्या प्रमाणात जनसमुदाय यावेळी उपस्थित होता. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुण दादा शिरोळे, बागलाण.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.